कितें अपडेट आतां भुरग्याचे टिचराचे?
राजभाषा कायद्यात कोणतेही बदल केले जाणार नाही अशी ग्वाही मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी गोवा मराठी अकादमीला दिले.
कायद्यान कितें जी एक्शन जावपाक जाय पळय न्ही रे, ते एड्युकेशन डिपार्टमेंटूय घेतले.
मावजो यांनी राजभाषा कायद्यातून मराठीला स्थान दिले जाऊ नये असं विधान केल्यानं राज्यात मराठी प्रेमींनी तीव्र संताप व्यक्त केला होता.
मुख्यमंत्र्यांना आम्ही विनंती केली की गोव्यामध्ये राजभाषा कायद्यामध्ये मराठीचं जे स्थान, मुख्यमंत्र्यांना आम्ही विनंती केली की गोव्यामध्ये राजभाषा कायद्यामध्ये मराठीचं जे स्थान आहे सहभाषेचं, त्या संदर्भात सरकारनं कोणताही बदल करू नये. आणि सध्या जे तापलेलं वातावरण आहे, अनेक जण ते कलुषित करत आहेत, गोव्यामध्ये भाषा भाषामध्ये वाद चाललेला आहे, माणसं एकमेकापासून तुटत आहेत, तर हे सगळं थांबण्यासाठी आम्ही त्यांना विनंती केली की तुम्ही आश्वासन द्या. तर मला खूप आनंद वाटतो की मुख्यमंत्र्यांनी आम्हाला आत्ताच सांगितलं की गोव्याच्या राजभाषा कायद्यामध्ये कोणताही बदल यापुढे होणार नाही. तेव्हा आम्ही सगळे गोवा मराठी अकादमी आणि इतर सगळे मराठी प्रेमी, आमची सगळे केंद्र आहेत ते त्यांच्या वतीनं माननीय प्रमोदजी सावंत यांचं अभिनंदन करतो आणि यापुढेही हा भाषावाद पूर्णपणे थांबवून दोन्ही भाषांना त्यांनी उत्तेजन द्यावं आणि विशेषतः मराठीचं गोव्यामधलं जे काही स्थान आहे ते अबाधित राहून मराठी इथं रुजवण्याची आणि इथं वाढवण्याची आम्हा सगळ्यांना संधी मिळावी सेवा करण्याची. मला खूप बरं वाटतंय. पुन्हा एकदा मी मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन करतो.
विद्यार्थी मारहाण प्रकरणाची दखल घेत राज्य सरकारनं दोन्ही शिक्षकांना निलंबित केले. या घटनेनंतर शिक्षकांना देखील समुपदेशनाची गरज असल्याची प्रतिक्रिया मुख्यमंत्र्यांनी दिली.
कितें अपडेट आतां भुरग्याचे आमचे टिचराचे?
ते टिचरीचेर कायद्यान कितें जी एक्शन जावपाक जाय पळय न्ही रे, ते एड्युकेशन डिपार्टमेंटूय घेतली आनी पुलीस डिपार्टमेंटूय घेतले. हांव तुका सांगता, खंयसरूच म्हणजे मात सुद्दां कायदो चुकचो ना. जर तिका म्हणजे पुलिशेन ज्या पद्दतीन भुरग्यांक मारल्या म्हणटा उपरांत तिका जर एरेस्ट बीन बाकीचें कितें तो प्रोसेस एके वटेंतल्यान सुरू जातलो आनी हेवटेंतल्यान डिपार्टमेंटांतल्यान पयलीं तिका सस्पेन्शन आनी बाकीचो प्रोसेस.
पयलीं सस्पेन्शन जावन मागीर इन्क्वायरी चालू जातली न्ही सर?
ते पळय, सस्पेन्शन आनी हे ते डिपार्टमेंट करतले.
सर
पुलीस त्या भुरग्याक मारल्या म्हणून तेंची कितें I P C section लागता ती लायतली आनी तेज्या प्रमाणे जातलें. बट अशा पद्दतीन म्हणजे बरेचशे फावटी म्हाका दिसता टिचरी कश्यो भुरग्यां कडेन अश्यो वागता त्योच म्हाका कळना. म्हणजे हालींच्या हालीं तीन इन्सिडंट्स जाल्ले. एक एकदां घरा कडले राग भुरग्यांचेर काडटा काय कितें अशें म्हाका दिसूंक लागलां आनी तांकांय बी कावन्सिलरांची आतां गरज आसा अशें दिसूंक लागलां. हांवें सेक्रेटरी एड्युकेशना कडेन उलयतालो की एकदां तेंचेय बी आतां असल्या टिचरींचे, कारण हो पळोवंक गेल्यार जाल्यार कोणाचो तरी राग भुरग्याचेर ते काडला असो दिसता. म्हणून म्हाका दिसता हें योग्य न्हय आनी आमी टॉलरेट करूं शकना.
सर, हे फुडें जावचें न्हू म्हणून फुडले आनी कितें स्टेप घेतले फुडें तुमी?
आतां त्या खातीर सांगलें न्ही तुका, म्हणजे आमी तांकां कितें आतां विचार करता, आमी तांकां अशा पद्दतीचो हे कित्याक इन्सिडंट जाला तेज्या फाटलो पयलीं स्टडी करता आनी तेज्या उपरांत आमी डिसिजन घेता.
जातलें तर भुरग्याचे समज ते मार्क जर स्कुलान जर अशें घडटा जाल्यार म्हाका सुद्दां सांगपाक लज दिसता. आनी अशें खंयच जावचें न्ही. परत टिचराकूय हांव सगळ्यांक शिटकावणी दिता की अशे इन्सिडंट जर ताणें केलो तांचीय परिस्थिती अशीच जातली. भुरग्यांक प्ले वे मेथडान बऱ्या तरेन शिकोवपाची टिचराची ड्युटी आनी ती तांणी ड्युटी बऱ्या तरेन करची अशें हांव सगळ्या टिचरांक सांगता.
सद्या एक्शन कितें घेतला सर तेंचे सद्या तेंचे?
पयलीं म्हणल्यार सस्पेंड कर जातली ती टिचर आनी मागीर इन्क्वायरी जावन आतां पुलीस कितें करता ते पुलिसांक समज ती गिल्टी दिसली जाल्यार डेफिनेटली इमिजिएटली सस्पेंड जातलीच आनी मागीर in accordance with law termination कितें आसा तें मॅनेजमेंट करचें पडटलें.
आतां तुमी सस्पेन्शन ताका काडला सद्या तरी
कितलो दोन कितल्यो?
सस्पेंड करपाची ऑथॉरिटी स्कूल मॅनेजमेंटाची, appointing authority is the disciplinary authority.
management?
So तांणी सस्पेंड करचें पडटलें आनी म्हाजें एप्रुवल लागतलें. सो ते इमिजिएटली ते आस्क करतले. पूण मागीर फुडलें एक्शन कितें आसा पळय न्ही, कित्याक जॉबाचो तो ताका टर्मिनेशन करपाचें जाल्यार प्रोसिजर करुनूच करचें पडटलें. ओगीच म्हाका जाय म्हणून फाल्यां टर्मिनेट करूंक हांव तसो शकना आनी मॅनेजमेंटूय करूंक शकना. ताका प्रोसिजर आसा, लिगल करचें पडटलें.
ओके, लिगल कितें आहा तें पुलीस पळयतले, ते पुलीस पळयतले लिगल ते मारला.
हय, इन्वेस्टिगेशन पुलीस करतले, पूण फुडलें सस्पेन्शन टर्मिनेशन तें स्कूल मॅनेजींग कमिटीक करचें पडटलें आनी डायरेक्टरेट ऑफ.
तुमी तांकां इनिशिएट केला, सांगला तांकां करा म्हणून?
हय, हांवें त्याच खातीर आपयल्लें. दोन दीस तरी आसतना डिले जाला कसो दिसता. इतली ग्रॅविटीचें सिच्युएशन कालूच हें जावपाक जाय आशिल्लें, पूण तरी आसतना दोन दीस गेल्या, आज तिसरो दीस. सो तें हांवें तांकां सांगलां की हातून डिले आनी कोणाक कवर अप करपाची कशीच पॉसिबिलिटी ना. जे हांवें पळयलें म्हाका सुद्दां कशेंशेंच दिसलें. अशें भुरग्यांक मारप तर न्हीच, गोरवांक पासून आमी अशें मारना.
तुमी तांकां परत आपयतले आतां?
ना, आतां ते डायरेक्ट सस्पेन्शनाचे एप्रुवलाक म्हाजे कडेन येतले, तशें इन्स्ट्रक्शन दिलां.
ओके, कितले दोन टिचरी आहा न्ही त्यो?
एक टिचर is directly involved.